सात मे ते दहा मे हे चार दिवस तणावाचे होते. सीमेकडच्या भागात ब्लॅकआउट केले गेले. पाकिस्तानी सैन्याच्या हल्ल्यात काहींना प्राण गमवावे लागले. सरकारकडून बैठकांचा धडाका सुरू होता. पंतप्रधान मोदींनी लष्कराला कारवाईसाठी फ्री हँड दिला. भारतीय लष्करानंही पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं आणि पाकिस्तानचं मोठं नुकसान झालं. भारताच्या कारवाईमुळं पाकिस्तानची चांगलीच भंबेरी उडाली. दहा मेच्या संध्याकाळी युद्धविराम झाला. दोन्ही देशांनी तशी घोषणा केली तरी पाकिस्तानकडून सीज फायरचं उल्लंघन करत हल्ले करण्याचा प्रयत्न झाला, पण तो सुद्धा भारतानं हाणून पाडत पाकिस्तानला सीज फायरचं पालन करण्याचा कठोर इशारा दिला. आता दोन्ही बाजूचे हल्ले थांबले असून शांतता आहे. पण या चार दिवसातल्या घडामोडी बघितल्या तर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धाची अधिकृत घोषणा झाली नाही, तरी पाकिस्ताननं भारतावर हल्ले केले आणि भारतानं पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी त्यांच्या लष्करी तळांना टार्गेट केलं. या सगळ्यात ना कोणी कोणाच्या भूमीवर ताबा मिळवला ना कोणीही कोणासमोर शरणागती पत्करली. मग यातून नक्की साध्य काय झालं, कोणाला काय मिळालं हा प्रश्न पडतो. यातून पाकिस्तानला खोटं समाधान आणि आपल्या लष्कराची नसलेली ताकद लक्षात आली. तर पाकिस्तान किती खोटारडा आहे, तो दहशतवादाचं कसं समर्थन करतो हे जगानं बघितलं. पण भारतानं मात्र यातून अनेक गोष्टी कमावल्याचं दिसून येतं. भारतानं ऑपरेशन सिंदूरमधून कमावलेली सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे दहशतवादाबद्दलचा झिरो टॉलरन्स. याआधीही दहशतवादाविरोधात भारतानं कायमच लढा दिलाय, पण आत्ताचा हा लढा वेगळा का ठरतो पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. अनेक वर्षांपासून भारत हा दहशतवादाशी झुंजतोय. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोटांनंतर गेल्या पंचवीस वर्षात भारतानं संसद हल्ला, अक्षरधाम हल्ला, आर्थिक राजधानी मुंबईतले सात अकराचा मुंबई बॉम्बस्फोट, सव्वीस अकरा सारखे दहशतवादी हल्ले, उरी, पुलवामा यांसारख्या हल्ल्यांमध्ये आपल्या जवानांचा गेलेला नाहक बळी असे अनेक आघात भारतानं दहशतवादामुळे सहन केले. भारताशी थेट युद्ध करण्याची हिंमत नाही म्हणून दहशतवादाच्या आडून पाकिस्तान भारताविरोधात प्रॉक्झी वॉर करतोय हे आपण जगाला अनेकदा दाखवून दिलं. पाकिस्तानातील दहशतवादाविरोधात कायमच आक्रमक भूमिका घेतली, पण पहलगामचा हल्ला हा दहशतवादाच्या मुळावर घाव घालणार आहे असं म्हणायला काही कारण आहे. भारताचं हे यश समजून घेण्यासाठी आपल्याला भारतानं गेल्या पंचवीस वर्षात दहशतवादाविरोधात घेतलेल्या भूमिकांबद्दल समजून घ्यावं लागतं. याची सुरुवात होते ती दोन हजार एकच्या संसद हल्ल्यापासून. डिसेंबर दोन हजार एकला भारताच्या संसदेवर दहशतवादी हल्ला झाला. संपूर्ण भारताचं प्रतिनिधित्व जी संस्था करते त्यात संसदेला दहशतवाद्यांनी टार्गेट केलं. त्यामुळं हा हल्ला एक प्रकारे भारताच्या लोकशाहीवर झालेला मोठा आघात होता. या हल्ल्यात चौदा लोकांचा मृत्यू झाला. त्यावेळी सुद्धा या हल्ल्यातील दहशतवाद्यांचे आका हे पाकिस्तानातले होते हे समोर आलं. तेव्हा भारतानं पाकिस्तान आणि दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी ऑपरेशन पराक्रम लॉन्च केलं.
त्यावेळीच भारताची दहशतवादाविरोधातली झिरो टॉलरन्सची भूमिका स्पष्ट झाली होती. ऑपरेशन पराक्रम अंतर्गत सीमेजवळ मोठ्या प्रमाणात सैन्य तैनात करून भारतानं युद्धजन्य परिस्थिती तयार केली. पाकिस्तानवर एक प्रकारे दबाव निर्माण केला. पाकिस्ताननं दहशतवाद्यांना आश्रय देणं थांबवावं यासाठी जागतिक पातळीवरही भारतानं दबाव आणायला सुरुवात केली. U N, America, European युनियनमध्ये पाकिस्तानातील दहशतवादी संघटनांविरोधात कारवाई करण्याची भारतानं मागणी केली. भारतानं केलेल्या मागणीमुळं युएननं जैश ए मोहम्मदला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं. त्यावेळी सुद्धा भारत पाकिस्तानला चांगला धडा शिकवेल असं बोललं गेलं. पण भारताच्या ऑपरेशन पराक्रमला झालेला उशीर आणि संघर्ष टाळण्यासाठी भारतावर असलेला दबाव यामुळं त्यावेळी भारताला पाकिस्तानवर राजनैतिक दबावापलीकडे दहशतवाद रोखण्यासाठी कोणतीही ठोस पावलं उचलता आली नाहीत. त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार आठमध्ये झालेल्या सव्वीस अकराच्या मुंबईतील दहशतवादी हल्ल्यानं अख्खा देश हादरला. थेट भारताच्या आर्थिक राजधानीला वेठीस धरण्याचं काम त्यावेळी दहशतवाद्यांनी केलं होतं. त्यावेळीही भारतानं पाकिस्तानला जागतिक पातळीवर उघडं पाडलं. कसाबचा कबुली जबाब आणि इतर पुरावे गोळा करून ते युएनमध्ये सादर केले. या पुराव्यांच्या आधारे पाकिस्तानातील लष्कर ए तैयबा या संघटनेला दहशतवादी संघटना म्हणून युएननं घोषित केलं. एल ई टीचा म्होरक्या हाफिज सईदला जागतिक दहशतवादी म्हणून युएननं घोषित केलं. त्यामुळं जैश, एल ई टी अशा संघटनांवर अनेक बंधनं घालण्यात आली. त्यांच्या आर्थिक नाड्या आवळल्या गेल्या. अमेरिकेच्या माध्यमातून भारतानं पाकिस्तानवरही दबाव वाढवला. एफ ए टी एफमध्ये पाकिस्तानला दहशतवादाला आर्थिक मदत करणारा देश म्हणून नोंदवण्याची मागणी भारतानं केली. फ्रान्स, ब्रिटन, जर्मनी, इस्रायलसारख्या देशांशी दहशतवाद विरोधी सहकार्य वाढवलं. भारताच्या मागणीमुळं इंटरपोलकडून दहशतवाद्यांच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस जाहीर करण्यात आली. मुख्य म्हणजे भारतानं पाकिस्तानची प्रॉक्झी वॉरची भ्याड नीती जगासमोर आणली. अजमल कसाबला फाशी देऊन भारताविरोधात दहशतवादी कारवाया करणाऱ्या कोणालाही आपण सोडणार नाही असा थेट इशाराच भारतानं पाकिस्तान आणि तिथल्या दहशतवादी संघटनांना दिला. पण तरीही दहशतवादी संघटनांकडून भारतात होणारे हल्ले थांबले नाहीत. दोन हजार सोळाला उरीमध्ये लष्कराच्या छावणीवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. पहाटे झोपेत असलेल्या भारतीय सैनिकांच्या टेंट्स आणि बॅरॅक्सना आगी लावून दहशतवाद्यांनी त्यांची हत्या केली. यात वीस जवान शहीद झाले. त्यावेळी भारतानं दहशतवादाविरोधातली आपली झिरो टॉलरन्स पॉलिसी आणखी कठोर केली आणि पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांविरोधात थेट ॲक्शन घेतली. भारतीय सैन्यानं एल ओ सी पार करून पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हल्ले केले. यामध्ये अनेक दहशतवादी मारले गेले. भारतानं जाहीरपणे स्वीकारलेला हा पहिला सर्जिकल स्ट्राईक होता. भारतानं आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा आपल्या या कृतीला समर्थन मिळवलं आणि जगभरातील देशांनी भारताच्या या भूमिकेचं स्वागत केलं.
जागतिक पातळीवर दोन हजार अठरामध्ये भारताच्या प्रयत्नांनंतर पाकिस्तानला एफ ए टी एफ म्हणजेच फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सच्या ग्रे लिस्टमध्ये टाकलं गेलं होतं. त्यामुळं पाकिस्तानची मोठी आर्थिक कोंडी झाली होती. पण त्यावेळी भारतानं केलेला सर्जिकल स्ट्राईक ही एक ऐतिहासिक आणि निर्णायक गोष्ट ठरली. भारतावर हल्ले करणाऱ्यांना भारत सोडणार नाही. हा नवीन भारत आहे. हा थेट शत्रूच्या घरात घुसून त्यांचा खात्मा करतो, असा एक मेसेजच भारतानं दहशतवादी आणि त्यांना मांडीवर घेऊन पोचणाऱ्या पाकिस्तानला दिला. भारतानं दिलेल्या या उत्तरामुळं चवताळलेल्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी पुन्हा एकदा भारतीय सुरक्षा यंत्रणांना टार्गेट केलं. दहशतवाद्यांनी फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये सी आर पी एफच्या ताफ्यातील बसवर आत्मघातकी बॉम्ब हल्ला केला. यात सी आर पी एफचे चाळीस जवान शहीद झाले. या हल्ल्याची जबाबदारी जैशनं घेतल्यानंतर भारतानं पुन्हा एकदा कठोर पावलं उचलत एअर स्ट्राईक केला. यामध्ये पाकिस्तानातल्या बालाकोट इथल्या जैशच्या तळांवर थेट हल्ला चढवला. भारतानं केलेल्या मागणीमुळं युएननं जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहरला जागतिक दहशतवादी म्हणून घोषित केलं. यातून भारतानं दहशतवादाविरोधातला आपला लढा किती तीव्र आहे हे पुन्हा एकदा सिद्ध केलं. पण तरीही दहशतवाद्यांची खुमखुमी काही जिरली नाही. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला घडवून आणला गेला, ज्यात धर्म विचारून लोकांना मारण्यात आलं आणि यात पंचवीस भारतीयांचा मृत्यू झाला. या हल्ल्यालाही भारतानं फक्त पंधरा दिवसात प्रत्युत्तर दिलं. भारतानं Operation Sindoor राबवत पुन्हा एकदा दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. यामध्ये भारतीय लष्करानं जैश ए मोहम्मदच्या चार, एल ई टीच्या तीन आणि हिजबुल मुजाहिद्दीनच्या दोन दहशतवादी अड्ड्यांना टार्गेट केलं. यामध्ये शेकडो दहशतवादी मारले गेले, ज्यामध्ये पाच मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांचाही समावेश होता. पण भारतानं पाकिस्तान आणि पाकिस्तानातील दहशतवादाविरोधात केलेली ही कारवाई आधीच्या कारवायांपेक्षा सगळ्याच बाबतीत निर्णायक ठरते. पहलगाम हल्ल्याच्या दुसऱ्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेट सुरक्षा समितीच्या बैठकीत एक मोठा निर्णय घेण्यात आला. भारतानं सिंधू जल करार स्थगित करून सिंधू आणि तिच्या उपनद्यांतून पाकिस्तानला दिल्या जाणाऱ्या पाण्याबद्दलची बंधनं मोडून टाकली. हा पाकिस्तानसाठी सगळ्यात मोठा धक्का होता. एकोणीसशे साठमध्ये झालेल्या सिंधू जल करारानंतर भारत पाकिस्तानमध्ये तीन युद्ध झाली, पण तेव्हाही भारतानं हा करार स्थगित करण्याचा निर्णय घेतला नाही. जरी भारत पाकिस्तानला मिळणारं सगळंच पाणी अडवू शकला नसला तरी भारतानं घेतलेली ही भूमिका डिप्लोमॅटिक होती. यानंतर पाणी अडवल्यामुळं पाकिस्तानात चिनाब नदीचं पात्र कोरडं पडल्याचं पाहायला मिळालं होतं. तर मध्येच धरणांचे दरवाजे उघडून पाकिस्तानात अचानक पूरपरिस्थिती भारतानं निर्माण केल्याच्या बातम्या आल्या होत्या.
आता भारत पाकिस्तानमध्ये Ceasefire झाल्यानंतरही भारतानं सिंधू जल कराराला असलेली स्थगिती कायम ठेवली आहे. सिंधू आणि तिच्या उपनद्यांचं जास्तीत जास्त पाणी भारतात वळवण्यासाठी भारत आता ॲक्शन प्लॅन आखत असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं यापुढं भारताविरोधात कुरघोड्या करणाऱ्या पाकिस्तानला फक्त एअर किंवा सर्जिकल स्ट्राईकची नाही, तर भारताकडून होणाऱ्या वॉटर स्ट्राईकचीही कायम भीती असणार आहे. ही भारतानं साध्य केलेली सगळ्यात मोठी गोष्ट आहे. यानंतर Operation Sindoor अंतर्गत थेट सशस्त्र कारवाई करून भारतानं साध्य केलेली महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहशतवादावर केलेला फुल अँड फायनल अटॅक. याआधी जेव्हा भारतानं सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केला होता त्यावेळी पाकिस्तानकडून त्याचे पुरावे मागण्यात आले. भारत आपल्यावर दहशतवाद पसरवण्याचे खोटे आरोप करत असल्याच्या उलट्या बोंबा पाकिस्ताननं मारल्या. पण Operation Sindoor नंतर पत्रकार परिषद घेऊन भारतानं पाकिस्तानातल्या दहशतवादाचे सगळे पुरावे जगाला दाखवले. भारतानं पाकव्याप्त काश्मीरमधले पाच दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, पण त्याचबरोबर सियालकोटच्या दोन, बहावलपूर आणि मुरिदकेमधील प्रत्येकी एक अशा पाकिस्तानच्या मुख्य भूमीतल्या चार दहशतवादी तळांना भारतानं टार्गेट केलं. त्याचे व्हिडिओ पुरावेही भारतानं सादर केले. यात बहावलपुरातलं मरकज सुभान अल्ला हे जैश ए मोहम्मदचं मुख्यालय, तर मरकज तय्यबा हे मुरिदकेतलं लष्कर ए तय्यबाचं मुख्यालय भारतानं उद्ध्वस्त केलं. याच मरकज तय्यबामध्ये सव्वीस अकराचे दहशतवादी अजमल कसाब, त्याचे साथीदार आणि डेव्हिड हेडली यांना इथं ट्रेनिंग देण्यात आलं होतं. त्यामुळं पाकिस्तानात या दोन्ही दहशतवादी संघटनांची मुख्यालय होती आणि ती आपण नष्ट केली आहेत हे भारतानं दाखवून दिलं. यातून पाकिस्ताननं दहशतवाद कसा पोचलाय हे सिद्ध झालं. दुसरी गोष्ट अशी की या दहशतवाद्यांच्या अंत्ययात्रेला पाकिस्तानी सैन्याचे, तिथल्या सरकारचे प्रमुख लोक उपस्थित होते, याचेही फोटो व्हायरल झाले. मरकज तय्यबाचा इन्चार्ज अबू जुंदलच्या अंत्यविधीला पाकिस्तानी सैन्याकडून गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. तर पाकिस्तानी लष्कर प्रमुख असीम मुनीर आणि पाकिस्तानातील पंजाबच्या मुख्यमंत्री मरियम नवाज यांच्या वतीनं त्याच्या अंत्यविधीला पुष्पचक्र पाठवण्यात आली. या सगळ्याचे फोटो सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाले. त्यामुळं पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद हा दहशतवाद्यांना गार्ड ऑफ ऑनर देण्यापर्यंत पोहोचलाय हे सुद्धा भारतानं सिद्ध केलं. भारतानं Operation Sindoor साध्य केलेली शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहशतवाद्यांमध्ये बसलेली भीती. भारतानं केलेल्या हल्ल्यात जैशचा म्होरक्या मसूद अझहरच्या कुटुंबातले दहा लोक मारले गेले. यात त्याच्या मोस्ट वॉन्टेड मेहुण्यांचाही समावेश होता. आपल्या कुटुंबातल्या लोकांची झालेली हत्या बघून मैं भी मर जाता तो अच्छा होता अशी प्रतिक्रिया मसूद अझहरनं दिल्याचं माध्यमांकडून सांगण्यात आलं होतं. त्यामुळं भारतानं यावेळची कारवाई ही मर्यादित न ठेवता दहशतवादाला जरब बसवणारी ठेवली.
आताही युद्धविरामाच्या आधी भारतानं पाकिस्तानपुढं दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी घेण्याची अट ठेवल्याचं सांगितलं जात आहे. तसंच होऊ घातलेलं युद्ध थांबलं असलं तरी दहशतवादाविरोधातली आपली लढाई शेवटपर्यंत सुरू राहील असंही भारतानं स्पष्ट केलंय. यापुढं पाकिस्तानातील दहशतवाद्यांकडून भारतात कोणताही हल्ला झाला तर तो ॲक्ट ऑफ वॉर समजला जाईल अशी ही ठाम भूमिका भारताकडून यावेळी घेण्यात आल्याच्या बातम्या आहेत. डिप्लोमॅटिक लेवलला विचार करायचा झाला तर धर्म विचारून दहशतवाद्यांनी हिंदूंना टार्गेट केलं होतं. यातून भारतात धार्मिक युद्ध भडकवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. पण भारतानं कर्नल सोफिया कुरेशी यांना मीडिया ब्रीफिंगसाठी समोर आणलं. यातून दहशतवादाला उत्तर देण्यासाठी आमच्या देशातले सगळ्या धर्माचे लोक एकत्र आहेत असाच मेसेज भारतानं दिला. तसंच महिलांसमोर त्यांच्या पतींना दहशतवाद्यांनी मारलं, पण ऑपरेशन सिंदूरचा चेहरा म्हणून भारतानं कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग या दोन महिलांनाच प्रोजेक्ट केलं. यातून महिलांचं कुंकू पुसाल तर आमच्या महिलाच तुमच्या विरोधात उभ्या राहतील असा एक सुप्त पण मोठा मेसेजही देण्याचं काम भारतानं केलंय. एकंदरीतच आम्ही कोणत्याही प्रकारचा दहशतवाद सहन करणार नाही. दहशतवादाला उत्तर देण्यासाठी घरात घुसून मारण्याची आणि वेळ पडली तर युद्ध करण्याचीही आमची तयारी आहे, हा मेसेजच भारतानं जगाला ऑपरेशन सिंदूरमधून दिलाय. हा भारताचा सगळ्यात मोठा विजय असल्याचं सांगितलं जातं. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? भारतानं ऑपरेशन सिंदूरमधून नक्की काय साध्य केलंय याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.